कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला अभिनंदन करण्यासाठी लोकांची गर्दी होईल. होय, अशी आनंदाची बातमी तुम्हाला सात जन्मातही मिळाली नसेल. मित्रांनो, जी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. लवकरच तुमचे सर्व कामे सोडून आधी हा व्हिडिओ पहा, कारण सर्व देवी देवतांनी एक मोठा आदेश आणि मोठा संदेश पाठवला आहे. आता तुमच्या आयुष्यात सर्व काही बदलणार आहे. येत्या चोवीस तासात तुमच्या जीवनात असे काहीतरी बदल घडणार आहेत, याची आनंदाची बातमी मिळणार आहे. ती ऐकल्यावर तुमच्या घरी अभिनंदन करण्यासाठी लोकांची गर्दी होईल. होय मित्रांनो, मी तुम्हाला सत्य सांगतोय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आता तुमच्या आयुष्यात असे काहीतरी घडणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुम्ही कधी स्वप्नातही या आनंदाच्या बातमीचा विचार केला नसेल, जी येत्या चोवीस तासात या राशीच्या लोकांना देवाच्या कृपेने आणि माता राणीच्या आशीर्वादाने मिळणार आहे. मित्रांनो, म्हणतात की देवाच्या घरी उशीर आहे, माणसाला काहीतरी देण्यास उशीर लागतो, पण त्याच्या घरात अंधार कधीच नाही. जरी ते उशिरा देतात, पण जेव्हा देतात तेव्हा सर्वच काही देतात, जे तुम्हाला आता मिळणार आहे. देवांचा मोठा आशीर्वाद आला आहे. आता तुम्हाला सर्व काही मिळेल. तुमच्याकडे गाडी, बंगला, मान सन्मान, पद, प्रतिष्ठा यामध्ये तुमची वाढ होईल आणि तुमची प्रतिष्ठा आणि समृद्धी, प्रत्येक कामात वर्चस्व तुमचं निर्माण होईल. कुंभ राशीच्या जातकांनो, येणारा उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप खास आणि आनंदाचा असणार आहे. आता रडणे सोडून आधी हा व्हिडिओ पहा, कारण आता तुमचे संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. होय मित्रांनो, आता तुमच्या स्वप्न हे स्वप्न राहणार नाही, ते सत्य होणार आहे. आणि ही आनंदाची बातमी एवढी दवंडी पेटू नका, कारण ही तुमच्यासाठी खूप बातमी चांगली आहे. सर्व कामे सोडून हा व्हिडिओ पहा, कारण हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. येणारा उद्याचा दिवस तुमच्या आयुष्यात खास क्षण घेऊन येणार आहे, जे जाणून घेणे आणि ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. या राशीच्या लोकांसाठी आनंदाचे सर्वात मोठे संकेत मिळाले आहेत. होय मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्याबद्दल विचार करून चिंतित होतात, असे फक्त माझ्यासोबतच का होते, मला यश मिळू नये ते का थांबते? तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की आता या सर्व समस्या उद्यापासून तुमच्या आयुष्यात संपणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. होय, मी सत्य सांगत आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळणार होती आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे, तेव्हा तुम्ही काहीतरी चूक करता आणि ज्यामुळे तुम्ही त्या आनंदापासून वंचित राहता. लक्षात घ्या मित्रांनो, जो तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळवायचा आहे आनंद, फक्त त्या एका चुकामुळे तुम्हाला करायचा नाहीत. त्या यश मिळणे तुम्ही अयशस्वी होतात आणि त्याचे सर्वात मोठे कारण हे आहे की यश मिळण्याआधीच तुम्ही प्रत्येक व्यक्तीसमोर त्याची दिवंडी पेटवत असता.
ज्यामुळे तुम्ही यशस्वी होत नाहीत. फक्त या चुका तुम्हाला करायच्या नाहीत मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांनो कान देऊ नका. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगू इच्छितो की आजचा हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही आज हा व्हिडिओकडे तुम्ही दुर्लक्ष करण्याची चूक केली आणि जर विसरला, स्किप केला व्हिडिओ, तर तुम्ही सर्वात मोठी चूक करत आहात. म्हणून तुम्हाला माझी सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी माता लक्ष्मी, माता भवानीचे जेवढे खरे भक्त असाल, जो व्हिडिओ बघत असतील त्यांनी आधी व्हिडिओला एक लाईक करा. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये भक्तिभावाने खऱ्या श्रद्धेने जय माता लक्ष्मी, जय मा भवानी लिहा. यामुळे माता राणीची विशेष कृपा तुमच्या आयुष्यावर राहील आणि त्यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात जे काही वाईट होणार असेल ते आता माता लक्ष्मीच्या कृपेने संपेल. म्हणून म्हणून तुम्ही त्यांचा जय जयकार करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आमच्या चॅनलला, या लाडक्या चॅनलला, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओमध्ये पुढे बघूया. कुंभ राशीच्या जातकांनो, मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त आहात, खूप दुःखी आहात. तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक समस्याचा सामना करावा लागतोय. कोणी कर्जबाजारी आहे, कोणी गरीब आहे, तर कोणाला त्रास आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की आता ते तो काळ जाणार आहे. आता तुमच्या आयुष्यातून समस्येची मालिका संपण्या संपायची वेळ आली आहे. आता तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही मागाल ते सर्व काही मिळेल. फक्त या चुका अजिबात पुन्हा करू नका ज्या तुम्ही नेहमी तुमच्या आयुष्यात करत आलात, ज्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्णपणे सविस्तर सांगणारच आहे. पण त्याआधी तुम्हाला काही करायचे नाही, फक्त थोडासा वेळ काढून आम्हाला तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे की तुमच्याकडून कुठे चूक होत आहे, कोणत्या प्रकारच्या चुका होतात आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्या पुन्हा करायच्या नाहीत. मी तुम्हाला पूर्णपणे सविस्तर सांगेल. फक्त तुमचा थोडासा अमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ नक्की बघा. या चुकाबद्दल संपूर्णपणे सविस्तर जाणून घ्या. कुंभ राशीच्या जातकांनो, हा कलियुगाचा काळ आहे बघा, जिथे जो जेवढा प्रामाणिक आणि सरळ असतो त्याच्यासोबत जास्त फसवणूक आणि धोका होत असतो. जे लोक साधे सरळ असतात त्या लोकांना सर्वात जास्त मूर्ख बनवले जाते. पण मित्रांनो, खरे तर तुम्ही या प्रकारचे माणूस नाही तरी लोक तुमच्यासोबत धोका करतात. पण मित्रांनो, ते लोक ते जाणत नाहीत की त्यांच्यासोबत इतका मोठा धोका होणार आहे ज्याचा त्यांनी कधी विचारही केला नसेल. कारण मित्रांनो, देव काही सर्व काही पाहतो, कोण चांगले करतो, कोण वाईट करतो. जो जसे करतो त्याला तसेच मिळते. होय मित्रांनो, येणारा उद्याचा दिवस या राशीच्या लोकांसाठी शुभ आणि आनंदाने भरलेला असेल. उद्या तुम्हाला मोठ्या आनंदाच्या बातम्या ऐकायला मिळतील, ज्यामुळे संपूर्ण घर परिवार आनंदाने वातावरण आनंदात वातावरण असेल घराचं. तुम्हाला अभिनंदन करण्यासाठी लोकांची गर्दी येईल. उद्याच्या दिवशी तुमच्या साहसी निर्णयाचा भरपूर असा फायदा होईल. हेच निर्णय तुम्हाला पुढे वाढवण्यास तुमची मदत करतील, कारण येणारा उद्याचा दिवस तुमच्यासाठी उत्तम योग घेऊन येतोय. त्याचबरोबर धनयोग, धन उद्या धन की देवी माता लक्ष्मीची विशेष कृपा या कुंभ राशीच्या लोकांवरती होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप मोठी प्रगती होईल. धन दौलती मिळून तुमचा दिवस पूर्ण, तुमचे दिवस चांगले जातील. व्यवसायात धन योगाचे योग आहेत मित्रांनो, धन लाभाचे सप्त, त्यासोबतच उत्तम संपत्ती तुम्हाला प्राप्त होऊ शकते. सुखाच्या साधनामध्ये वाढ होईल आणि परिवारात आनंद येईल. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, येत्या उद्याच्या दिवसामध्ये तुम्हाला लाभ मिळण्याच्या अनेक सुवर्ण संधी आहेत, ज्यामुळे तुम समाजात तुमच्या मान सन्मान पद प्रतिष्ठा वाढेल, ज्यामुळे तुम्ही सर्व कामामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घ्याल. कारण मित्रांनो, येणारा उद्याचा दिवस तुमच्यासाठी यश आणि यशाने भरलेला असेल. व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झाले तर उद्याचा दिवस खूप शुभ, तुमच्या नशिबाबाबत पूर्ण साथ देणार आहे. कार्यक्षेत्रात परिश्रम केल्याने तुम्हाला जास्त धनलाभ होईल, तुम्हाला खूप सुखामध्ये वाढ होईल, ज्यामुळे तुमचं मन नेहमी प्रसन्न राहील. मित्रांनो, ननिहाल पक्षाकडूनही तुम्हाला विशेष सहयोग प्राप्त होतोय. याचवेळी परिवारात माता पित्यांचा विशेष आशीर्वादही तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही कठीण कामांनाही सहज यशस्वी कराल. माता पित्याकडून भरपूर सहयोग मिळाल्याने तुमच्या कठीण कामांना सोपे बनू शकते. आर्थिक बाबतीत तुमची वाढ होईल. येत्या उद्याच्या दिवसामध्ये तुम्हाला गुरुच्या सहयोगाने लाभ होईल. नवीन कामामध्ये गुंतवणूक करणे तुमच्यासाठी शुभ होईल. तुम्ही इतरांना मदत करण्याबद्दल विचार करू शकता, त्यामुळे अनेक लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील आणि तुमच्याकडे आकर्षित होतील. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला मौल्यवान वस्तूची प्राप्ती होऊ शकते, पण त्याचबरोबर काही अनावश्यक खर्चही वाढू शकतात. लक्षात ठेवा, अशा परिस्थितीत बजेट बनवून चालणे तुमच्यासाठी चांगले राहणार आहे. व्यवसाय तुम्ही एखाद्या कामाला पूर्ण करण्यात गुंतले राहाल, ज्यामुळे थांबलेली महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण होऊ शकतात. कोणत्याही नवीन कामात गुंतवणूक केल्याने तुम्हाला भविष्यात त्याचे लाभ होऊ शकतात. व्यवसायाबद्दल तुमच्या मनात नवीन योजना असू शकते, त्याबद्दल चर्चा होणेही शक्य आहे. संसारिक सुखाच्या साधनामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि कामाच्या संदर्भात एखाद्या प्रवासावरही जावे लागू शकते, ज्यामुळे भविष्यात मोठा लाभ होऊ शकतो. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल आणि त्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. अधिकारांच्या क्षेत्रात तुमचे एखादे काम बऱ्याच काळापासून थांबले असेल तर ते आता पूर्ण होणार आहे मित्रांनो, कारण आज गरीब, आज नशीब आणि नशीब दोन्ही तुमच्याच बाजूने आहेत. तुम्ही जे काही मागाल, जे सर्व काही तुम्हाला मिळेल, कारण असा ग्रहयोग तयार झालाय. फक्त तुम्ही मेहनत करण्यापासून मागे हटू नका मित्रांनो. थोड्या मेहनतीने मोठे यश सुद्धा तुम्हाला मिळू शकते. जर तुमची मुलांशी संबंधित काही समस्या असतील तुम्हाला, जसे त्यामुळे तुम्ही त्रस्त असाल. महिला, खास करून महिला त्रस्त राहतात. आपल्या मुलाबद्दल त्यांच्या समस्यांचा अंत होण्याचं नाव घेत नव्हते. तर तुम्हाला सर्वात सांगू इच्छितो की आज तुमच्या मुलांशी संबंधित कोणतीही समस्या कायमची संपेल. तुम्ही या सर्व चिंतेतून मुक्त व्हाल. कारण मित्रांनो, समस्या माणसाच्या आयुष्यात कायमच्या राहत नसतील, ज्या येत्या काळात तुमच्या आयुष्यातून कायमच्या संपणार आहेत. मुलासोबत वेळ घालवल्याने तुमचं मन आनंदी होईल. पैशाच्या बाबतीत लाभाचे संकेत सुद्धा आहेत मित्रांनो. खास करून जुन्या गुंतवणुकीतून चांगली बातमी तुला मिळू शकते. त्यासोबतच व्यापारासाठी नवीन सौदे फायदेशीर सिद्ध होतील. सामाजिक किंवा कौटुंबिक यो आयोजनात सामील होण्याची संधी मिळेल. एखाद्या जुन्या वादाचे निराकरणही शक्य होणार आहे मित्रांनो. मोठ्या अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आणि तुमची कामाची प्रशंसा होईल. ज्या लोकांचे काम रचनात्मक क्षेत्राशी जोडलेले आहे त्यांना त्यांच्या कौशल्याचे प्रदर्शन करण्याची सुवर्ण संधी मिळेल. नवीन जबाबदाऱ्या पदोन्नतीचे मार्ग उघडतील. टीमवर्कमध्ये तुमचे नेतृत्व चमकेल. तुमच्या सूचनांना महत्त्व मिळेल. मुलाखत, प्रोजेक्ट प्रेझेंटेशनमध्ये प्रभावशाली प्रदर्शन तुम्ही कराल. जिथे पेमे पेमेंट तुमचं अडकलं असेल तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला तगदा करू शकता. भावनेच्या ऐवजी व्यावहारिक पद्धतीने तुमचे काम पूर्ण करा. त्यामुळे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे निर्णय घेऊ शकाल आणि विद्यार्थ्यांसाठी एखाद्या विषयाशी संबंधित समस्या सुद्धा दूर होणार आहे मित्रांनो. एवढे चांगले योग तयार झाले आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा दिवस आणि उद्याचा येणारा दिवस तुमच्यासाठी नवीन ऊर्जा, प्रेरणा घेऊन येणार आहे. परिवारात आनंदाचे वातावरण राहील. लहान सहान लहान लहान क्षणामध्ये तुम्हाला आनंद मिळेल. मोठ्यांचा आशीर्वाद, मुलांचे निरागस हास्य, तुमचं मन आनंदाने न्हावून जाईल. पैशाच्या बाबतीत स्थिरता राहील, पण खर्चावर थोडंसं लक्ष द्या. मित्र व नातेवाईकांना भेटण्याची संधी मिळेल, त्यामुळे नात्यामध्ये गोडवाही वाढेल. उत्साहाने उचललेले लहान पाऊलही भविष्यात मोठे परिणामकारक होऊ शकतात. कामात नवीन विचार, योजना मांडण्याने मांडण्यासाठी ही योग्य वेळ आहे. तुमच्या रचनात्मक विचारांची प्रशंसा केली जाईल. टीमवर्कमध्ये तुमची भूमिका महत्त्वाची राहील. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन प्रोजेक्ट भागीदारीची शक्यता बनू शकते. तरुण लोकांना नवीन नोकरीचे प्रस्ताव येतील. इंटर्नशिप संधी मिळू शकते. शिक्षणाशी जोडलेल्या लोकांसाठी आजचा दिवस खूप चांगला आहे आणि येणारा दिवस सुद्धा. संशोधन, प्रेझेंटेशनमध्ये यश मिळेल. नात्यामध्ये रोमांस आणि आपलेपणाचा वातावरण सुद्धा राहील. अविवाहित लोक जे आहेत त्यांच्यासाठी खास अशी आकर्षित आकर्षित करणारी गोष्ट घडणार आहे मित्रांनो, ज्यामुळे तुमचे चांगले संबंध बनण्याची शक्यता आहे. जे लोक रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यात समज आणि आपलेपणा वाढेल. जुने मतभेद आज मिटू शकतात. नात्यात पुन्हा गोडवा येऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहयोग राहील. मित्रासोबत कौटुंबिक गेट टुगेदर केल्याचे मनाला शांती मिळेल. लग्नाच्या बाहेरचे प्रेमसंबंध दुःखाचे कारण बनणार आहेत, लक्षात ठेवा. जे अविवाहित लोक आहेत एकापेक्षा जास्त लोकांकडे आकर्षित होऊ शकतात.
कुंभ राशीच्या जातकांना कान देऊ नका, कारण उद्याचा जो योग आहे तो तुमच्यासाठी खूप खास ठरणार आहे. कारण उद्याच्या दिवशी महालक्ष्मी योगाचा शुभ संयोग तयार बनत आहे. या योगात विघ्नहर्ता गणेशजी तुमचे नशीब बदलणार आहेत, ज्यामुळे तुमच्या सर्व कामामध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि हळूहळू प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. व्यवसायात प्रगतीचे नवीन संधी प्राप्त होईल. काही नवीन संपर्कातून भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांनाही सुद्धा कार्यस्थळामध्ये मोठ्या अधिकाऱ्यांचे सहयोग मिळेल आणि काही तुमचे निर्णय मोठे लाभ मिळवून देणार आहेत. उद्याचा दिवस तुमच्या सर्वांसाठी खास आणि स्पेशल असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांना उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा का असू शकतो, कारण तुमच्या करिअरमध्ये बदल होऊ शकतो. त्याचबरोबर आज तुमच्या बऱ्याच काळापासून चालत आलेल्या समस्यामधून सुटका मिळू शकते, ज्यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल. पहिले तर आजचा दिवस आर्थिक बाबतीत तुमच्यासाठी तुमच्यासाठी फायदेशीर सिद्ध होईल, पण तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल की तुम्ही अनावश्यक खर्च करण्यापासून वाचा. कुटुंबातील एखाद्या सदस्याचा सल्ला तुमच्या कामात येऊ शकतो. तुम्हाला तुमच्या मेहनतीसाठी, तुमच्या विचारासाठी, तुमच्या कामासाठी लोकांची प्रशंसा मिळेल. आज तुमच्या एखाद्या प्रवासावर जाण्याचे योगसुद्धा बनू शकतील आणि हा प्रवास तुमच्यासाठी लाभदायक सिद्ध होऊ शकतो. तुम्हाला असं वाटेल की तुमच्यावर देवीचीच कृपा आहे, ज्यामुळे तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. तुमच्या आत एक वेगळाच आत्मविश्वास तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचे अधिकारी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि ते तुम्हाला तुमचे लक्ष्य साध्य करण्यास यशस्वी यशस्वी मदत करतील. आर्थिक बाबतीत सुद्धा येणारा दिवस खूप शुभ आणि चांगला असणार आहे. तुम्हाला तुमच्या एखाद्या जुन्या योजनेतून चांगला नफा मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला मानसन्मानात वाढ होईल. नोकरी करणाऱ्या जातकांना कूटनीती आणि चातुराईने कार्यक्षेत्रात यश प्राप्त होऊ शकते. आज तुम्ही इतरांना सहज प्रभावित कराल. आज आज तुम्ही तुमचे विचार इतरांसमोर प्रभावीपणे मांडाल. असे केल्याने तुम्हाला कार्यक्षेत्रात लाभ होईलच, मानसन्मान वाढेल आणि आज तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रासोबत चांगला वेळही घालवाल, ज्यामुळे तुमच्या मनाला थोडीशी शांती मिळेल. तुम्हाला सल्ला आहे की आज पैसे खर्च करताना थोडासा लक्ष द्या. आर्थिक बाबतीत दिवस खूप सामान्य राहणार आहेत. आर्थिकदृष्ट्या वेळ अनुकूल आहे. दिलेले आणि उकडलेले पैसे, अडकलेले पैसे मिळण्याची चांगली शक्यता आहे. कोणताही निर्णय मित्रांनो घेताना योग्य अयोग्यची समज तुम्हाला येईल. धार्मिक सामाजिक कामामध्ये तुमचे खास योगदान असणार आहे. मित्रांनो, कुटुंबात इच्छा आणि योजनेच्या अधिकतेमुळेच संभ्रमाची स्थिती बनू शकते. मोठ्या बुजुर्गांशी जोडलेल्या एखाद्या महत्त्वाच्या जबाबदारीबद्दल निर्णय घेणे खूप ढकलले जाऊ शकते पुढे. मुलाकडून अनेक पर्याय क्रियाकलाप समोर येऊ शकतात, ज्यामुळे प्राधान्यता ठरवणे कठीण होईल. कौटुंबिक भाषणात सं कल्पनाची अधिकता आणि सत्याची कमतरता राहील. एखादा प्रस्ताव योजना खूप आकर्षक आहे, पण त्याला मजबूत करण्याची आधाराची कमतरता असू शकते. भावनिक अपेक्षांना संतुलित करणे महत्त्वाचे आहे मित्रांनो, नाहीतर संभ्रमाची स्थिती तुमच्या संबंधावर तणाव आणू शकते. मित्रांनो, खाण्यापिण्यामध्ये अनुशासनाची कमतरता पचन संस्थेमध्ये निर्माण होऊ शकते. तरुण लोकांनी प्रवास व आउटडोअर ॲक्टिव्हिटीमध्ये सावध राहिले पाहिजे. मानसिकरित्या तुम्ही ऊर्जावान राहालच, पण घाईत कोणताही निर्णय आरोग्यावर परिणाम करू शकतो. रुटीन बनवून ठेवणे चांगले आहे. त्याचबरोबर या गोष्टींची काळजी घ्या की कोणत्याही व्यक्तीवर डोळे मिटून विश्वास ठेवू नका, नाहीतर तुम्हाला धोका होऊ शकतो. कुंभ राशीच्या जातकांनो, आज आपण एवढंच बघूया. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्र आणि कुटुंबाबरोबर हा व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून त्यांनाही या मार्गदर्शनाचा फायदा घेता येईल. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो की तुमच्या आयुष्यात येणारे सर्व दुःख नष्ट होत. फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे की जय शनिदेव महाराज कृपा राहू द्या असं कमेंटमध्ये लिहा. जो अशी मनोभावाने कमेंट करेल त्याला चोवीस तासाच्या आत शनिदेव एक चांगली बातमीसुद्धा देईल. धन्यवाद. जय शनिदेव महाराज.